नमस्कार, NikamBrother या मराठी व्हिडिओ चॅनलमध्ये आपल्या हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण आज जाणून घेणार आहोत लाडकी बहीण योजनेची KYC झाली की नाही झाली हे कसं चेक करायचं. त्यासाठी आपल्याला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसं आपण गुगलवरती जाऊन इथं लाडकी बहीण योजना असं सर्च करून सुद्धा वेबसाईटवर जाऊ शकतो. वेबसाईटवरती लॉगिन असं आपल्याला विंडो दिसेल, त्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करावे. याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं ज्या लाभार्थ्याचा आपल्याला स्टेटस चेक करायचं आहे, आधार नंबर आपण एकदा व्यवस्थित इथे टाकून घेऊ. आधार नंबर टाकल्यानंतर कॅप्चा इथे व्यवस्थित टाकायचं आणि मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करायचं. OTP पाठवावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं जर आपली KYC प्रक्रिया पूर्णपणे झालेली असेल तर आपल्याला इथं या आधार क्रमांकाची KYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं दाखवेल. आणि जर आधारची KYC झालेली नसेल तर आपल्याला OTP send. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.